हाय फ्रेंड्स, तर आजच्या आपल्या या व्हिडिओचा टॉपिक आहे की जखम लवकर भरून काढण्यासाठी काय खावे. तर चला मी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर तुमची जखम लवकर भरून काढायची असेल तर तुम्हाला कडधान्ये, त्याचबरोबर डाळी, अंडी, मटण, मासे, त्याचबरोबर चिकनचाही तुमच्या डाएटमध्ये समावेश असणं गरजेचं आहे आणि सोयाबीनलाही विसरू नका, कारण यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुमच्या जखमा लवकर भरून निघण्यास मदत होते. जी तुमच्या सेल्सची जखम झाली म्हणजे सेल्सला जी इजा पोचलेली आहे तिची मरम्मत करण्याचं काम प्रोटीन चांगल्या पद्धतीने करतं आणि रिकव्हरीलाही मदत करतं. त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन असणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला मी आत्ता सांगितलेल्या या पदार्थांमधून मिळून जाईल. जखम भरून काढण्यासाठी तुम्हाला दुसरे जे फूड आयटम्स घ्यायचे आहेत ते आहेत संत्री, लिंबू, आवळा, ब्रोकली, पेरू यासारखे फळे तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये घ्यायचे आहेत. याच्यामध्ये विटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे तुमच्या शरीरावरती कोलेजनचं निर्माण होण्यास मदत होते आणि त्यामुळेही तुमच्या शरीराचे तंतू जुळून येतात, त्यामुळेही तुमची जखम लवकर बरी होते. जखम बरी करण्यासाठी तिसरा जो न्यूट्रिएंट आहे जो तुमच्या डाएटमध्ये असायला पाहिजे तो आहे झिंक. झिंक तुमच्या रिकव्हरीची जी स्पीड आहे तिला बूस्टअप करतो, त्यामुळे तुमची जखम कमी वेळामध्ये भरून येते. आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये कडधान्ये, सूर्यफुलाचे बी, भोपळ्याचे बी, त्याचबरोबर काजू बदाम यासारखे नट्स तुमच्या डाएटमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे तुमची जखम लवकर भरून येण्यास मदत होईल. त्याचबरोबर तुमच्या शरीरामध्ये झिंकचं प्रमाण वाढल्यामुळे तुमचे टेस्टोस्टेरॉन लेवल्सही वाढतील. जखम बरी करण्यासाठी तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन ए असणंही गरजेचं आहे, कारण व्हिटॅमिन ए तुमच्या नवीन सेल्सला रिजनरेट करण्याचं काम करतं. तर व्हिटॅमिन ए तुम्हाला कोणकोणत्या फळातून किंवा फळभाज्यातून, पालेभाज्यातून मिळेल, तर ते तुम्हाला बटाटे, गाजर, त्याचबरोबर ब्रोकली आणि त्याचबरोबर बाकीचेही जे हिरव्या पालेभाज्या आहेत त्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन एचं प्रमाण जास्त प्रमाणात आढळून येईल आणि ते तुमच्या सेल्सचं रिजनरेशन करण्यासाठी गरजेचं आहे आणि त्यामुळे तुमची जखम लवकर भरून येईल. आजच्या आपल्या या व्हिडिओचं लास्ट जे न्यूट्रिएंट आहे ज्यामुळे तुमची जखम लवकर बरी होऊ शकते ते आहे omega three fatty acids. Omega three fatty acids तुमची सूज कमी करते, जखमेची सूज कमी करते, त्याचबरोबर सेल रिजनरेशनलाही मदत करते. त्यामुळे तुमच्या डाएटमध्ये, न्यूट्रिशनमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असणे गरजेचे आहे आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तुम्हाला अळशीचे बी, चिया बी, अक्रोड याच्यामधून भेटून जाईल. फिश ऑइलमधूनही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भेटते. तर अशाच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.